ध्येय होतं की महाराजांची ही जी प्रेरणा आहे, जी आपल्याला शिकवली आहे, ती देशादेशांमध्ये घुमली पाहिजे. लग्न बघायला झाल्यानंतर डिमांड सुरू झाल्या माझ्याकडे की हुंडा देऊन लग्न करणे. ह्यांना एवढंच माहिती होतं की कुठल्या तरी देशात जाणार आहे, कुठलं तरी शिखर सर करणार आहे, बस. मॅट्रोमोनीवरून वगैरे ओळख झाली आणि त्याचा मेसेज आला. पण त्यावेळेस असं होतं की ह्यांना माहितीच नव्हतं हे काय घडलंय हिच्या आयुष्यामध्ये. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस, माउंट किलीमांजारो, आफ्रिका खंडातलं सगळ्यात उंच शिखर. तिथे मी तिरंगा फडकवला आणि तिथूनच खऱ्या आयुष्याची माझ्या सुरुवात झाली. खरं तर हा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव होता आणि पंच्याहत्तर फुटी तिरंगा फडकून एक विश्वविक्रम नोंदवला गेला. या किलीमांजारोची सुरुवात ही माझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. माझं नाव smita दुर्गादास घुगे. मी वंजारी समाजातली, मूळची विदर्भातली, आत्ता सध्या पुण्यामध्ये राहते. माझं शिक्षण M S C computer science. Me I T कंपनीत जॉब करते. खरं तर एक सांगायचं असतं की प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक स्ट्रगल पॉईंट असतो आणि माझ्या आयुष्यातही तोच होता. पहिलं तर आम्ही मराठी शाळेमधून मी शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी सायन्स, नंतर M S C B S C computer science. प्रत्येकाला असं वाटतं की ठीक आहे, मराठी मुलगी आहे बाबा, हिला कसं काय इंग्लिश झेपणार, कसं काय जमणार, पण तसं काही नसतं. प्रत्येक वेळेस शिक्षण मराठीत शिकून घेतलं तरीसुद्धा आपण इंग्लिशमध्ये जाऊन इम्प्रूव्हमेंट करू शकतो. शिक्षण झालं, शिक्षण झाल्यानंतर असतो तो नोकरी. नोकरी माझ्याकडे नव्हती. मी खूप स्ट्रगल केला त्यावेळेस. रेसेशन चालू होतं, मला नोकरी भेटत नव्हती. माझे वडील आजारी होते. वडील आजारी होते त्याच्यानंतर असं झालं की आता घरात घर चालवणार कोण? मग वडिलांचा एक छोटासा बिझनेस होता, मी तो करायला सुरुवात केली. मला काही जमत नव्हतं त्याच्यामधलं, कारण तो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. पण तरीसुद्धा मी वडिलांसोबत रोज जायचे यायचे. माझ्या हातातून पूर्णपणे एक दोन वर्ष माझ्या पूर्ण नोकरी गेलेली होती. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर आता नोकरी मिळवायची हा तर पहिला प्रश्न होता. आणि दोनशे रुपये पगारावरती मी काम केलं आणि खरं तर ते दोनशे रुपये मला परवडत नव्हते, पण तरीसुद्धा मी जायचे, का तर अनुभव यावा म्हणून मी जायचे. तसंच बघत बघत चांगली I T क्षेत्रामध्ये नोकरी मिळाली आणि आता मी त्याच कंपनीत गेली सहा वर्ष झाली काम करते.
हे सगळं चालू असताना असं जाणवत होतं की वडील एक मुलीसाठी लग्नासाठी प्रयत्न करत असतात की मुलीचं लग्न जमावं. तसं माझ्याही आयुष्यात चालू होतं की लग्न जमावं आणि हे लग्न जमवण्यासाठी वडिलांनी सुरुवात केली. पहिली गोष्ट तर प्रत्येक वेळेस मुलांच्या आता लग्न बघायला झाल्यानंतर डिमांड सुरू झाल्या माझ्याकडे की हुंडा देऊन लग्न करणे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिमांड करायला सुरुवात केली. अशी कित्येक स्थळं माझ्याकडे आली. एक स्थळ तर असं होतं माझ्याकडे की यार smita, मंगळसूत्र हे मुलीकडून असणार आहे. तर मी आईला एकच प्रश्न केला होता त्यावेळेस, आई जर हा मुलगा जर मंगळसूत्रच माझ्याकडून घेतो तर हा मला आयुष्यभर काय सांभाळणार आहे? हे असं करत चालू असताना मी खूप थोडंसं डिप्रेशनमध्ये गेले. मला टेन्शन यायला लागलं की यार सगळ्या मित्रमैत्रिणीची लग्न होत आहेत, सगळ्यांचं सगळं चांगलं चालू आहे, आपलं कसं काय? लॉकडाऊनचा सीझन होता आणि मला खूप टेन्शन आलं. वेगवेगळ्या अपेक्षा ठेवत होते. त्याच्यामध्ये एक अपेक्षा अशी होती की मुलीची उंची. खरं तर त्याच उंचीमुळे मी आज इथपर्यंत पोहोचली आहे असं मला तरी वाटतं. मी नक्कीच तुम्हाला या गोष्टीबद्दल सांगेन की ही उंची माझ्या आयुष्यामध्ये माझं आयुष्य कसं बदलून टाकलं. तर थ्री सिक्स्टी एक्सप्लोरर आनंद बनसोडेमार्फत मी पीसफुल वॉरियरचा कोर्स केला लॉकडाऊनमध्ये आणि मी थोडंसं त्या टेन्शन डिप्रेशनमधून मी बाहेर आले आणि मला स्वतःलाच एक नवीन ऊर्जा मिळाली, नवीन काहीतरी करण्याची, नवीन काहीतरी शिकण्याची. कारण आपण एक कसं असतं की प्रत्येक मुलीला दुःख असतं, वाईट वाटतं, सगळ्या गोष्टी होतात, पण ती सांगू शकत नाही. तसंच माझ्याही बाबतीत तेच झालं होतं. मी आनंद सरांसोबत दोन ट्रेक केले, त्याच्यानंतर आमची ओळख वाढत गेली आणि वाढत वाढत ती एका शिखरापर्यंत पोहोचली, ते म्हणजे कळसुबाई शिखर. कळसुबाई शिखरावरती गेल्यानंतर जेव्हा पोहोचले तेव्हा मला कळलं की यार आपला जन्म काहीतरी वेगळं करण्यासाठी झालेला आहे. ती गोष्ट मला तिथे लक्षात आली आणि त्याच्यानंतर कळसुबाई ते किलीमांजारो हा प्रवास माझा चालू झाला. कळसुबाई केल्यानंतर थोडं एक दोन महिन्यानंतर मी सरांना कॉल केला आणि सरांचं असं म्हणणं होतं की smita काय चाललंय तुझं? म्हणलं सर काही नाही, आता खूप मस्त चाललंय, पण सर एक प्रॉब्लेम आहे. सर म्हणले काय? तर म्हणलं सर उंचीमुळं मला खूप मुलं रिजेक्ट करतात. माझी पाच दोन हाईट आहे, पण मुलांना जरा जास्त उंचीवाली मुलगी, जरा जास्त दिसायला सुंदर अशी मुलगी पाहिजे. त्याच्यामुळे ही मुलं मला हाईटमुळं म्हणतायत की नकार देत आहेत, तर मी काय केलं पाहिजे सर? त्यावेळेस सरांचं असं वाक्य होतं मला की smita ठीक आहे, ती उंची तुझी वाढू नाही शकत, पण कर्तृत्वाची उंची नक्कीच वाढल्या जाईल. आणि तोच माझा ट्रिगर पॉईंट ठरला आणि तिथूनच सरांनी सांगितलंय की जगातली सगळ्यात उंच जी सात खंडातली सात शिखरं आहे ते सर करण्याचा मी निर्णय घेतला आणि त्याच्यापासूनच सुरुवात झाली. पहिलं होतं ते किलीमांजारो, जिथे मी अमृत महोत्सव साजरा केला.
त्याच्यानंतर शिवजयंती, शिवजयंती मी साजरी केली दोन हजार बावीसला. खरं तर मी सगळेजण शिवजयंती साजरी करतात वेगवेगळ्या पुण्यामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी ढोल ताशा वेगवेगळे कार्यक्रम खूप काही गोष्टी तिथं साजऱ्या केल्या जातात. पण माझं एक ध्येय होतं की महाराजांची ही जी प्रेरणा आहे, जी आपल्याला शिकवली आहे, ती देशादेशांमध्ये घुमली पाहिजे. सो माझा निश्चय होता की ह्या शिवजयंतीला आपण ही नेपाळमध्ये साजरी करावी आणि मी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला चाळीस फुटाचा भगवा आणि पंच्याहत्तर फुटी तिरंगा फडकून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन हा मी शिवजयंती त्या सगळ्या नेपाळवासियांसोबत साजरी केली आणि त्यांनाही खूप प्रचंड आनंद झाला, कारण त्यांना माहितीच नव्हतं की आपले छत्रपती shivaji maharaj काय आहेत. आणि त्यांना ती ज्यावेळेस मी प्रेरणा सांगितली, त्यांनी कसे गड किल्ले जिंकले, कसं काय केलं, त्याच्यानंतर त्यांनाही त्या गर्जना देताना खूप आनंद झाला. त्याच्यानंतर मी केलंय माउंट एल्ब्रुस, रशियामधलं हायेस्ट पीक. शिखर सर करण्यामध्ये तुम्हाला खरं तर एक स्पॉन्सरशिप लागते, पण मी ज्यावेळेस स्पॉन्सरकडे गेले त्यावेळेस ते म्हणले की smita आमच्याकडून नाही होऊ शकणार, जे काही करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करायचं. मी म्हणलं ठीक आहे. मी जॉब करत होते, थोडे थोडे पैसे जमवले, लग्नासाठी पैसे जमवले होते, ते सगळे लग्नासाठी जमवलेल्या पैशामधून आणि जॉब करून जमवलेल्या पैशांमधून मी किलिमांजारो शिखर आणि एव्हरेस्ट बेस कॅम्पला मी सर केलं. त्याच्यानंतर असं होतं की माउंट एल्ब्रुस ज्यावेळेस मी सर केलं त्यावेळेस पण मला तोच प्रश्न होता की आता ही स्पॉन्सरशिप जमणार कशी. शेवटी मी तसंच केलं की जे माझ्याकडे जमलेली जमापुंजी होती ती पण मी घेतली आणि मी हे शिखर सर केलं. हे सगळे शिखर सर करण्यामध्ये तुम्हाला खरं तर एक स्पॉन्सरशिपची गरज असते, जे की मी माझ्या लग्नाच्या पैशामधून मी ते केलेलं आहे. आणि हा प्रवास करत असताना खरं तर मी असं म्हणेन की पैसे तर कसेही जमू शकतात, ते तुमचं खरं तर स्ट्रगल असतं की तुम्ही तुमचे पैसे कुठे वापरले जातात आणि मी ते पैसे माझ्या करिअरला डेव्हलप करण्यासाठी वापरले. खूप लोकांचंही असं म्हणणं होतं की smita हे पैसे घेऊन तू आयफोन घेतला असता, फोर व्हीलर घेतली असती, अजून काही गोष्टी, फाईव्ह स्टार लाईफ जगली असती. मी हा प्रश्न माझ्या आईला विचारला की म्हणलं आई तुला काय वाटते की हे जर पैसे जमवून मी हे घेऊ शकले असते, तुला काय वाटते? तर ती मला म्हणली तुला काय वाटते? तर आई म्हणली तुझं मन काय सांगते? तर मी त्यावेळेस आईला म्हणलं की आई पैसे देऊन ह्या सगळ्या गोष्टी मी विकत घेऊ शकले असते, पण आज जे मला प्रेम मिळतंय, जे लोकांनी माझं स्वप्न मी जी बघितली होती, जे सगळ्यांचं भरभरून प्रेम आहे, ते मला हे पैसे देऊन सुद्धा मिळू शकलं नसतं आणि ते मला मिळालं.
मी असं म्हणेन की लग्न हा विषय खरं तर प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असतो. प्रत्येक मुलीला वाटतं लग्न करावं, माझी इच्छा आहेत, मलाही वाटतं खूप करावं. पण कसं असतं की एक तुमचं टाईम पिरियड असतो की तुम्हाला खूप स्ट्रगल करायला लागतं आणि त्याच्यामध्ये माझं असं झालं की मी टेन्शनमध्ये गेले की अरे काय आता उंची कमी आहे आणि आता काय करायचं. तर ठीक आहे, जगातली उंच शिखर मी सर करायला सुरुवात केली. त्याच्यासाठी मला पहिले तर स्टार्टिंगला स्वतःचं वर्कआउट करायला लागलं. खरं तर खूप लोकांचं असं असतं की यार हा हे काय इथल्या इथे चढून तर आली आहे, तसं नसतं ते. जे रेग्युलर वर्कआउट करतात त्यांच्यासाठी खूप सोपं असेल, माझ्यासाठी ते एक्सेप्शन होतं. कारण मला डॉक्टरांनी सांगितलं होतं माझ्या पायाला इंजुरी आहे तर smita तू दोन काय तीन किलोमीटर पण नाही चालू शकणार. मी लॉकडाऊनच्या काळात दहा दहा किलोमीटर चालत होते. ज्यावेळेस चालत होते ना घराच्या बाहेर, त्यावेळेस लोकं म्हणायची काय वेडी मुलगी यार, ही नुसतीच फक्त चालतीये. तोपर्यंत त्यांना माहितीच नव्हतं. इवन माझ्या घरातही माहिती नव्हतं मी किलीमांजारो करून येईपर्यंत की ही नक्की काय करणार आहे, हिचं नक्की हिच्या डोक्यात नक्की काय चाललंय. ह्यांना एवढंच माहिती होतं की कुठल्या तरी देशात जाणार आहे, कुठलं तरी शिखर सर करणार आहे, बस. याच्या पलीकडे काहीच माहिती नव्हतं. माझ्या वडिलांनी या ठिकाणी मला खूप सपोर्ट केला. त्यांनी मला एकही प्रश्न नाही विचारले की smita तू काय करणार आहेस म्हणून. ते मला खरं तर पप्पू म्हणतात, एक मुलगी म्हणून नाही, एक मुलगा म्हणून मला खरं तर त्यांनी आजपर्यंत ट्रीट केलंय. त्यांनी मला सांगितलं की तू जे काही करशील ना तर त्या ठिकाणी मी तुझ्या सोबत आहे. मी घरी विचारलं की मला असं असं करायचंय, ही शिखर सर करायची आहे. ते म्हणले ठीक आहे चालेल कर तू म्हणून. ते शिखर सर करत असताना खरं तर मला ते खूप कठीण जात होतं की प्रत्येक पावला पावलावरती मला वेगवेगळी संकटं येत होती, वेगवेगळे अनुभव येत होते. पण माझ्या डोक्यामध्ये होतं माझ्या वडिलांचा विश्वास आणि माझ्या आईवडिलांनी केलेले कष्ट, आणि तेच कष्ट आणि तोच विश्वास मला आज इथपर्यंत पोहोचवला. ज्यावेळेस एखादी गोष्ट मनाने करायची ठरवली ना तर ती आपल्याला तिथपर्यंत नेऊन पोहोचवते, हा माझा विश्वास आहे. भविष्यामध्ये जर काही करायचं असेल तर पत्रिका बघून आपलं भविष्य कधीच घडत नाही. खरं तर जे आई वडील जे आई वडील आपल्या मनातलं जाणतात आणि जे आई वडील आपल्यावर विश्वास ठेवतात तेच आपलं भविष्य घडवतात. आता सगळे असं म्हणत असेल की यार ठीक आहे, हे झालंय अचीव, सगळ्या गोष्टी झाल्यात. तिथून आल्यानंतर माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो मी कधीच सांगू शकणार नाही की तो चेहऱ्यावरचा आईवडिलांचा आनंद काय होता. ज्यावेळेस मीडिया सगळे लोक येऊन येऊन भेटत होते माझ्या आईवडिलांना, जो एक सन्मान सत्कार सोहळा खूप ठिकाणी झाला, खूप ठिकाणी कौतुक झालं.
पण हे का चालू आहे हे काहीच कळत नव्हतं याच्या मागे. की त्यावेळेस मला कळलं की smita काहीतरी नवीन करायचं आहे तुला, म्हणून तुझा जन्म झाला. लग्न सगळेच करतात, पण तुला काहीतरी इतर लोकांपेक्षा वेगळं करायचं आहे. मी ज्या समाजामध्ये आहे त्या समाजामध्ये असे कित्येक ठिकाणी गावांमध्ये मुली आहेत ज्या नाही बाहेर पडू शकत आहेत, की त्यांना असं वाटतं की ठीक आहे, आई वडिलांनी लग्न करून दिलं, लग्न करतात त्या, पण त्यांच्या इच्छा आकांक्षा ते मारतात. पण मी असंच सगळ्या आईवडिलांना म्हणेन की सगळ्यांनी सपोर्ट करा, त्याशिवाय असं कधीच माणूस पुढे जाऊ शकत नाही. खूप लोकांनी कौतुक केलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालत होत्या, पण एक असतं ना की प्रत्येक मुलीचं मन दुखत असतं, माझंही मन दुखतं, पण मी कधीच स्वतःला कमी समजले नाही. मला नेहमी शिखर सर करण्याच्या आधी मला सरांनी नेहमी शिकवली आहे, smita फक्त पहिलं पाऊल बघायचंय, शिखरापर्यंत पोहोचायचं की नाही हे लक्ष कधीच नव्हतं माझं. मला फक्त स्वतःच्या मनाला जिंकायचं होतं, मला स्वतःला घडवायचं होतं. या सगळ्यांमधून खूप लोकांनी विचारलं मला आजपर्यंत की तुला काय मिळालं. खरं तर ज्या मुलीला स्ट्रगल करायचं असतो, लग्न असतं, सगळ्या गोष्टी मान्य असतात, आई वडिलांना असं असतं की लग्न लग्न हाच विषय असतो, माझ्याकडे नोकरी, घराची जबाबदारी, सगळ्याच गोष्टी असतात, पण त्याच्यामधूनही मी मी बाहेर पडले आणि मी स्वतःला जिंकू शकले. लग्न होईल न होईल माहीत नाही, पण मला स्वतःला जिंकायचं होतं, मला स्वतःला घडवायचं होतं. जे डॉक्टर म्हणतायत तुला नाही चालू शकणार smita, तू तुला इंजुरी आहे तुझ्या पायाला, पण मी म्हणले की नाही, मला करायचंय. आज तेच डॉक्टर जे मला तीस वर्ष झाले मला ट्रीटमेंट करतायत लहानपणापासून, तेच डॉक्टर माझ्यासाठी नेहमी टाळ्या वाजवतात, smita तूच करू शकते आणि तूच करू शकते. ज्यावेळेस एक काय म्हणतात एक्स्ट्राऑर्डिनरी पीपल ज्यावेळेस करतात त्यावेळेस त्याचं असं काय आपण म्हणतो ना, खूप कौतुक केलं जातं. पण मी अशी होते की काहीच नाही, माझ्याकडे सगळं शून्य आहे आणि मला त्या शून्यामधूनच सगळी सुरुवात करायची होती आणि मी तीच सुरुवात केली. खरं तर मला हे मोठं व्हायचं होतं ना, तर हे माझं स्वप्न नव्हतं किंवा मला जगाने कौतुक करावं म्हणून कधीच मोठं व्हायचं नव्हतं. माझ्या आई-वडिलांना अभिमान वाटावा म्हणून मला मोठं व्हायचं होतं. खूप स्वप्न बघितली, संघर्षाच्या काळात माझ्या आई-वडिलांनी मला साथ दिली, त्याच्यानंतरच मी इथपर्यंत पोहोचू शकले. आता असं असतं की तुम्हाला तुमची मित्रमंडळी, नातेवाईक खूप टोमणे देत असतात. ज्यावेळेस माझ्या बहिणीचं लग्न झालं त्यावेळेस मला एका नातेवाईकांनी विचारलं, आता बहिणीचं लग्न झाले, तुझं काय, तुझं भवितव्य काय, तिला मुलगा झालाय, आता तुझं लग्न कसं होणार, तुझ्याशी कोण करणार. मी सगळ्यांचे टोमणे खाल्ले. वेडी म्हणून समजायची की ही मुलगी नुसतीच चालतीये, ही नुसतीच वर्कआउट करतीये. त्यांना दिसायचं टेरेसवरती मी पळायचे, धावायचे, माझे वेगवेगळे वर्कआउट चालायचे. पण त्यावेळेस असं होतं की ह्यांना माहितीच नव्हतं हे काय घडलंय हिच्या आयुष्यामध्ये.
आणि मला असं होतं की आपण काही गोष्टी आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, घरच्यांना सांगितलं ना तर त्यांनाही वाईट वाटणार किंवा ते काहीतरी बोलणार, आपल्याला परत दुःख होणार. आणि मला तेच नको होतं की मी खूप लोकांचे टचके टोमणे सहन केले आणि अजूनही करते की काय मिळवायचं हे तुला कळलंच नाही. खूप मुलांचं असंही म्हणणं होतं की बास आता किती शिखर सर चढणार आहे, मग शिखर सर करताना तुझं लग्न होणार आहे का? अरे लग्न व्हावं म्हणून मी शिखर कधीच सर केलं नव्हतं. मला त्या उंचीपर्यंत पोहोचायचं होतं म्हणून मी शिखर सर केलं. मध्यंतरी एका मुलाचा मॅट्रोमोनीवरून वगैरे ओळख झाली आणि त्याचा मेसेज आला, smita काय तुझं म्हणजे काय भवितव्य काय? म्हटलं काही नाही, लग्न जमलं तर लग्न करेन, शिखर थोडे दिवस बंद करेन. त्याचं असं म्हणणं होतं की बघ नाही तर शिखर सर करता करताच तू एक दिवस मरून जाशील. अरे तुम्ही असं कसं म्हणू शकता मला की काही लोक प्रार्थना करतात माझ्यासाठी एकीकडं, काही लोक म्हणजे काही भाऊ लोक आहेत, माझी काही टीम आहे, ते मला सपोर्ट करतात की ताई तू पुढे चाल, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्यांना असं वाटतं की मी खूप अभिमान आहे. ज्या मुलीकडे बघून कधीच वाटत नव्हतं, तिचा रंग रूप, तिची उंची, तिच्याकडे फायनान्स किती आहे इथून सुरुवात झाली. माझ्याकडे पैसे नव्हते त्यावेळेस. मी जी आत्ता राहतीये ती smita ghuge आधीची वेगळी होती. पंजाबी ड्रेस घातला की मुलं म्हणायची गावठी मुलगी आहे, ही मॉडर्न नाही राहू शकत. पण असं नसतं, मुलीच्या कर्तृत्वावरून खरं तर मुलीला ओळखलं गेलं पाहिजे, ना की मुलीचा रंग रूप ह्या गोष्टी. मुलीचं फायनान्स किती आहे, मुलीचं घर आहे का. आज माझ्या घरात पावसाचं पाणी येतं, मला रात्रभर विचार करायला लागतो की अरे हे पावसाचं पाणी घरात आल्यानंतर बाहेर कसं काढायचं. त्या घरावरून सुद्धा मुलांनी मला नकार दिलेला होता. त्याच्यानंतर दुसरे एक असं ती फोर व्हीलर, तुझ्याकडे फोर व्हीलर नाहीये, तुझ्याकडे आयफोन नाहीये. अरे ब्रँडेड वस्तू घेण्यापेक्षा स्वतःचा ब्रँड बनवा, स्वतःला ब्रँड बनवा. सगळ्या मुलींना सगळ्यांना एवढंच सांगेन की लग्न हीच शेवटची गोष्ट नाहीये तुमच्या आयुष्यात. तुम्ही स्वतःला घडवा, स्वतःला तयार करा. एका राजकुमारीला एका राजकुमाराची गरज नसते. खरं तर त्या राजकुमारीनी स्वतःला घडवणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि स्वतःची हिस्ट्री स्वतःचं क्रिएट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आई-वडिलांना अभिमान स्वाभिमान वाटावा म्हणून खूप काहीतरी करणं गरजेचं असतं. आणि आपण या देशामध्ये जन्म घेतलाय, या भारत देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि काहीतरी घडवलं पाहिजे. आज इथे मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल josh talk marathi यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.